अरे काय करू राहिलाय?
काही नाही, आंब्याचे झाड.
आंब्याचे झाड तोड राहिला का? अरे एवढे आंब्याचे झाड तोडली आहे? अरे काय अरे अरे मोठे तर होऊन द्यायचे. हा तुम्ही कुठे चालले अडचणीत याच्या त्या बार रे
ओय आभार इकडं
नको रे. आणि हे काचे झाड आहे रे?
वांग्याचे.
वांग्याचे आहे? त्याला वांग आलंय का?
मग
किती वांगे आले?
नका एवढी.
आयलं लय बरं रे, लाल लाल वांग आहे. म्हणजे आता तुम्हाला बाजारात जायची गरजच नाही आहे ना? काय रे
इकडे पण लावेल.
तिकडं पण लावायला गोसामध्ये का? हम्म, भारी काम झालं बरं का. आणि तिकडं काय आळूचे पान आहे का ते?
अरे
काल तोडे ती ए अक्षी.
कोई सहित उपट कोई
अगं हो दे ना मोठे.
ते कोई नाही ना, ते लोटायच्या मध्ये.
अरे तू काही पण काम सांगत हो त्यांना. हा अरे मोठे झाले असते ना इथंच. आपल्या काय जागा आहे का गावामध्ये लावायला आपल्या घराजवळ?
काय तुला उपटता येत का?
पाय तो त्या पाय तो खुरटून घेऊ राहिला आंब्याचे झाड. हा पायी पायी पायी
खाली इकडे बघ का,
ते बाई टाकलं तोडून यांनी टाकलं खुरटून. बा हा अरे तिकडं कडक माती झाली, निघणार नाही ते.
तो तिकडे जास्त आहे, तिकडे जास्त आहे. निघाले.
ते बाय खुरटून राहिले सगळे. हा कोळी सगळं आले पाहिजे होते. <laughs> ताकदच नाही अक्षयमध्ये. हम्म, बस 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 केलं बरोबर पुरं तुम्ही.
आंब्याचे झाड कुठं टाकले? याला आधीपासून कोईच नाही, कोईच नाही आला.
हा आता ते पूर्ण झाड झालं ना. कोय लहानपणी राहतात ते मोठं झाड झालं.
उगन उगन का
आता नाही उगायचं ते.
या बाई इथं पण
बाद झाले, चल जेवढे झाले असेल ना तेवढे घे आणि आपण मग घरा पुढं लावू. हा हम्म, चला.
होत आलं, होत आलं.
हा कुठे आहे भूत आलं? कुठे रे भूत ते? अरे हो भूत आलं, भूत आलं. अरे अरे भूत आलं.
कुठे आहे?
या काय पाहिलं का?
हा
त्याचे आंब्याचे झाड तू पटले, आता तुला सोडणार नाही ते. त्याचा आंब्याचा मळा या मग या भूताचा आहे का रे भूता?
त्याच आहे का?
देऊन टाक त्याचे आंबे, देऊन टाक, नाही तुला खाऊन गेल ते, देऊन टाक.
हा पाय बरं, आता तुला काहीच नाही करणार ते, काहीच नाही करणार तुला ते.
तू न विचारता माझ्या आंब्याचे झाड कसे तोडले? आता मी तुझा जीव घेईन.
काय काय करशील तू? काय काय करशील? ठीक आहे.
ए अरो अरे भूताशी तू काय मस्करी करतो काय? ते भूत गेल खाऊन तुला. हा हं? पाहिलं ना किती जोरात रपाटा मारला तिने. हा भूत येते भाऊ. हा कोणाची चेष्टा नाही करू. हा.
माझ्या आंब्याचे झाड कसे तोडले?
हिला तरी हिला हिला हिला.